नमस्कार, MashalNewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, आता आपण सध्या पालघर शहरामध्ये आहोत. पर्यावरण वाचवा, तापमानवाढ थांबवा, वाढवण बंदर विरोधी मोर्चा आज पालघर शहरामध्ये निघत आहे. मोठ्या संख्येने मोर्चेकरी जे आहेत ते उपस्थित आहे. आपण पाहू शकत असाल, सध्या आपण दर्या सारंग शॉपिंग सेंटर या परिसरात आहोत आणि हा जो मोर्चा आहे दर्या सारंग शॉपिंग सेंटरपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघणार आहे. मुरबे प्रकल्प असेल, वाढवण बंदर पोर्ट असेल किंवा जिंदाल पोर्ट आणि चौथी मुंबई या सर्व प्रकल्पांविरुद्ध हा मोर्चा आज पालघर शहरामध्ये काढण्यात आलेला आहे. या मोर्चाच्या सुरक्षेच्या दृष्टीने मोठा पोलीस फाटासुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकत असाल, मोठा पोलीस बंदोबस्त पालघर पाचबत्ती परिसर ते दर्या सारंग शॉपिंग सेंटर या परिसरामध्ये हा पोलीस बंदोबस्त आपण पाहत आहात. सामान्य नागरिकांना कसली अडचण निर्माण होऊ नये यासाठी जगदंबा हॉटेलपासून ही जी वाहतूक व्यवस्था आहे ती वळवण्यात आलेली आहे आणि पोलीस फाटा आपल्यासमोर आपण बघू शकत असाल. मच्छीमार सोसायटी संघापासून हा मोर्चा आता पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वळणार आहे. मोठ्या संख्येने महिला सुद्धा या मोर्चामध्ये उपस्थित आहे. आपण पाहू शकत असाल.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
रद्द करा, रद्द करा. समुद्राच्या हक्काचा, गावांच्या हक्काचा. अरे या सरकारचं करायचं काय? रद्द करा.
मोठ्या संख्येने हे मोर्चेकरी या मोर्चामध्ये उपस्थित आहे, आपण पाहू शकत असाल. मोर्चामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रुग्णवाहिकासुद्धा या मोर्चामध्ये सामील करण्यात आलेली आहे, जेणेकरून कुणाला काही अडचण निर्माण झाल्यास सुरक्षेच्या दृष्टीने हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकत असाल, महिलासुद्धा या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्या लक्षात येईल, मोठा पोलीस फौज फाटासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. थोड्याच वेळात हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात येणार आहे. वाढवण असेल, जिंदाल असेल किंवा चौथी मुंबई अशा विनाशकारी प्रकल्पांविरुद्ध हा मोर्चा या मोर्चेकऱ्यांनी काढलेला आहे. माहीम रोडवरील पोलीस आपण पाहू शकत असाल, पोलिसांनी ही वाहतूक जी आहे ती वळवण्यात आलेली पोलिसांकडून. आपण पाहू शकत असाल, हा माहीम रोड आहे. माहीम रोडवरूनच टेंभोडे आणि सातपाटीकडे जाणारा एक मार्ग आहे, तोही मार्ग या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे, जेणेकरून अडचण निर्माण होणार नाही. या मोर्चातील जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचताना काय काय घडामोडी घडत आहेत या आपण मशालच्या माध्यमातून मांडणार आहोत. मी तुम्हाला हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.